नमस्कार, DSD मराठीच्या शॉर्ट बायोग्राफीच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत दादा कोंडके यांच्या आई आणि मावशी म्हणून प्रसिद्ध पावलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री asha patil यांच्याबद्दल. पण यांचा शेवट अत्यंत वाईट झाला होता. त्यांना मूलबाळ असूनही वृद्धाश्रमात राहावं लागलं होतं. असे हाल कोणाचेही होऊ नये इतके हाल यांचे झाले आणि याच हालात यांचा मृत्यू झाला. तर त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. asha patil यांचा जन्म 1936 मध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील रुकडी या गावात झाला होता. लहानपणापासून त्यांना अभिनयाची आवड होती. त्या काळात त्यांनी अनेक नाटकात भूमिका केल्या होत्या. asha patil या साधारण 24 ते 25 वयाच्या असताना दिग्दर्शक माधव शिंदे यांनी त्यांना मोठी संधी दिली. 1960 साली अंतरीचा दिवा या चित्रपटात asha patil यांनी सहाय्यक अभिनेत्री म्हणून काम केले आणि त्यांच्या चंदेरी दुनियेचा श्री गणेशा झाला. या चित्रपटानंतर त्यांना अनेक चित्रपट मिळाले. माणसाला पंख असतात, शाहीर परशुराम, प्रीतिविवाह, निवृत्ती ज्ञानदेव, अंतरीचा दिवा, आयत्या बिळावर उतावळा नवरा, करावं तसं भरावं, कामापुरता मामा, गावरान गंगू, घे भरारी, चांडाळ चौकडी, तुमचं आमचं जमलं, पदराच्या सावलीत, पळवा पळवी, पुत्रवती, बन्या बापू, बोट लावीन तिथं गुदगुल्या, मंत्र्यांची सून, माहेरची पाहुणी, माहेरची साडी, रंगल्या रात्री, अशा राम राम गंगाराम, वाजवू का, शाहीर परशुराम, शुभ बोल नार्या, साधी माणसं, सामना, सासरचं धोतर, सासूरवाशीन, सुळावरची पोळी, सोयरीक, हृदयस्पर्शी हे त्यांचे उल्लेखनीय चित्रपट होते. चित्रपट यश मिळत होते, पण asha patil या रंगभूमीला विसरल्या नाहीत. नटवर्य प्रभाकर पणशीकर यांच्या तो मी नव्हेच किंवा एकच प्याला या नाटकातही त्यांनी काम केले. डॉक्टर काशीनाथ घाणेकर, दादा कोंडके यांच्यापासून लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, विक्रम गोखले, अलका कुबल, प्रिया अरुण, वर्षा उसगावकर यांच्यापर्यंत तरुण आणि ज्येष्ठ अभिनेत्यांबरोबर त्यांनी काम केलं होतं. मराठी आणि हिंदीतही त्यांनी सुमारे 150हून अधिक भूमिका केल्या होत्या. यातील बहुतेक भूमिका या आईच्या होत्या. पण आशाताई यांना प्रसिद्धी मिळाली ती दादा कोंडके यांच्या चित्रपटात केलेल्या आईच्या भूमिकेमुळे. रत्नमाला यांच्या निधनानंतर दादा कोंडके यांनी asha patil यांना या भूमिकेसाठी घेतले आणि त्यांनीही अत्यंत जबरदस्त भूमिका केली. तर अशा या प्रेमळ अभिनेत्रीचा शेवट मात्र जीवाला चटका लावून जाणारा होता. चित्रपटसृष्टीत त्यांचा आदर होता, पण त्यांचे वय वाढायला लागले, त्यामुळे त्यांना काम मिळणं बंद झालं. यातच घरात वाद सुरू झाले. ते आता 80 वयाकडे झुकल्या होत्या, पण जवळ मात्र कुणी नव्हते. ज्यांच्यावर आयुष्यभर माया केली ते सर्व दूर गेले. त्यांना मुलगा, मुलगी, नातवंडे सर्व होती, पण या अभिनेत्रीला वृद्धाश्रमात राहायला लागले. ती माय माऊली अखेरची 1.5 वर्ष कोल्हापुरातील मातोश्री वृद्धाश्रमात राहत होती. पण यातच त्यांना मणका आणि किडनीचा त्रास सुरू झाला. अत्यंत त्रास, अत्यंत दुःख त्या भोगत होत्या. शेवटी asha patil आयुष्याचे शेवटचे 6 महिने त्या मुलीकडे राहिल्या. काही दिवसापासून asha patil या क्षयरोगानंही आजारी पडल्या. त्यांची तब्येत खालावली. कोल्हापुरातल्या शाहूपुरीतील खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू झाले. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र asha patil यांनी औषधांना प्रतिसाद द्यायचं थांबवलं आणि यांचं 18 जानेवारी 2016 रोजी वयाच्या 80व्या वर्षी निधन झालं. सर्व आजारातून, दुःखातून, त्रासातूनही माय माऊली मुक्त झाली. asha patil यांना आम्ही DSDच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपली म्हातारपणाची सोय करून ठेवा, निवृत्तीसाठीचे प्लॅन करा, कारण तुकाराम महाराजांनी सांगून ठेवले, सगळे सोयरे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे हे कोणी नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन भागात, तोपर्यंत धन्यवाद.